आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ असलेल्या सभेमधून सत्यशील दादा शेरकर यांनी अनेक मुद्दे मांडले.
शिवसेना
या
शिवनेरीचा
पक्षाचे
निमित्तानं एक सांगतो, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब भी बिखरा हूँ दुगनी रफ्तार से निकला हूं.
पावित्र्य आपल्याला जोपासायचं आहे, पर्यटनाला चालना द्यायची आहे, तसेच शेती उद्योगधंद्यांना चालना देण्यासाठी अनेक प्रकल्प आणायचे आहेत, असे त्यांनी आपल्या भाषणामध्ये शरद पवार यांच्या समोर भाषणातून म्हटले आहे.
धन्यवाद.
प्रकाश म्हस्के, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना, शेतकरी काँग्रेस पक्ष या सगळ्यांच्या वतीनं या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे आपल्या सगळ्यांचे उमेदवार.
विचाराला घेऊन चालणारा हा शेतकरी वर्ग आहे. या जुन्नर तालुक्यातील सगळे नेते एका बाजूला होती, आमच्यासारखे सर्वसामान्य शेतकरी कार्यकर्ते एका बाजूला होती आणि त्या सगळ्यांनी दाखवून दिलं का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा जुन्नर तालुक्यातला तमाम मायबाप जनता घेऊन जाणारी आहे, जुन्नरची जनता आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका जवळ येत होत्या, परंतु या जुन्नर तालुक्यातील आम्ही सगळ्या महाविकास आघाडीतील नेते मंडळींनी ठरवलं लोकसभेच्या वेळेला का विधानसभेला ही वज्रमूठ ज्या पद्धतीने लोकसभेला ठेवली त्या पद्धतीने सगळ्यांनी एकत्रित विधानसभेला काम करायचं. आणि त्यावेळेला आम्ही बोलत होतो लोकसभेच्या वेळेला का आदरणीय पवार साहेबांनी दगड जरी दिला तरी त्या दगडाला मतदान करण्याचं काम आमची ही जुन्नर तालुक्यातील मायबाप जनता करेल. ही वज्रमूठ फोडायचं काम अनेक लोकांनी त्या ठिकाणी केलं. मी जाहीरपणाने या ठिकाणी आदरणीय ज्येष्ठ नेते शरदराव लेंडे साहेबांचं मनापासून आभार मानतो. ज्येष्ठत्वाच्या नात्याने खरं तर त्यांचा आदर आपण सगळे मंडळी करतो. लेंडे साहेब, तुमचा उपकार हा सत्यशील शेरकर कधीच विसरणार नाही. शिवसेनेचे माऊली खंडागळे त्या ठिकाणी उमेदवारी मागत होते. माऊली खंडागळेंचा त्या ठिकाणी हक्क होता. आम्ही कुणी कुणाला अडचण केली नाही.
शिवसेनेने त्यांना उमेदवारी द्यावी हा सगळ्या शिवसैनिकांचा आग्रह होता. परंतु नंतरच्या काळामध्ये सगळ्या शिवसेना शिवसैनिकांचं आणि मातोश्रीचा आदेश पाळून माऊली शेटनी त्या ठिकाणी माघार घेतली. माऊली शेठ, तुम्हाला आणि तुमच्या शिवजाळा शिवसैनिकांना या निमित्तानं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. बाजीराव शेटनी खरं तर महत्वाची भूमिका या निमित्तानं या ठिकाणी बजावली. सातत्याने मातोश्रीचा आदेश घेऊन दांगट साहेब तुम्ही या ठिकाणी येत होता. उद्याच्या काळामध्ये या जुन्नर तालुक्यात काम करत असताना आपणा सगळ्यांना कल्पना आहे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले हा शेरकर परिवार काम करतोय. स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, स्वर्गीय सोपान शेठ शेरकर असतील, आदरणीय शेठबाबांनी अनेक सहकाऱ्यांना घेऊन त्या कारखान्याची मूर्तमेढ लावली. चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले या शेतकऱ्यांच्या कुटुंबाशी एक वेगळ्या प्रकारची नाळ या निमित्तानं जोडलेली आहे. आज दहा बारा वर्ष झाले अध्यक्ष म्हणून मी काम करत असताना तुम्ही माझा सगळा कारभार त्या ठिकाणी पाहिला. शेतकरी असेल, सभासद असेल, उत्पादक ऊस उत्पादक असेल, वाहतूकदार असेल, माझे सहकारी म्हणून काम करणारे माझे कर्मचारी असेल, एक कुटुंब प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी काम करतो. कारखान्याच्या बाबतीत आजभर बघितलं तर तीस के एल बी ची डिस्लरी पस्तीस के एल बी डी आपण नेऊन ठेवली. पाच हजार गाळप क्षमतेचा कारखाना आज सात हजार गाळप क्षमतेने आपला चालणार आहे. अनेक नवीन नवीन गोष्टी कारखान्यात आपण त्या निमित्ताने केल्या. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये दोन रुपये कसे पडतील ही भावना खरं तर आमची त्या निमित्तानं त्या ठिकाणी राहिलेली आहे. अनेक पुरस्कार साहेबांच्या हस्ते आपल्या कारखान्याला मिळाले. देश पातळीवरचे दरवर्षी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. हा अभिमान तुम्हाला आम्हाला आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आहे. परवा परवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.